विद्यार्थी मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा, खऱ्या अर्थानं गुरुला वंदन करण्याचा दिवस. आणि आजच्या या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून जनाब मोहिद्दीन अकबर नदाफ सर हे स्वतः जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधून सेवानिवृत्त झालेले शिक्षक आहेत. त्यांनी त्यांना घडवणाऱ्या सर्व गुरुजनांना विनम्र अभिवादन करण्यासाठी एक सुंदरशी कविता लिहिलेली आहे. त्या कवितेचं नाव आहे गुरु जीवनाचा दीप. सर्व मुलांनी हात जोडायचे आणि माझ्या मागे म्हणायचे नाही, मी म्हणतोय. गुरु जीवनाचा खरा जगी असे कल्पतरू, गुरु जीवनाचा खरा जगी असे कल्पतरू, पटावरी जीवनाच्या चला नित्य त्यांना स्मरू, पटावरी जीवनाच्या चला त्यांना नित्य स्मरू. गुरु मनाचा आधार काळजाची रक्तधार, गुरु मनाचा आधार काळजाची रक्तधार, गुरुमुळे जीवनाची नौका होई नित्य पार, गुरुमुळे जीवनाची नौका होई नित्य पार. गुरु थोर माय बाप घास भर विज्ञानाचा, गुरु थोर माय बाप घास भर विज्ञानाचा, गुरुमुळे प्रारब्धात क्षण येई सन्मानाचा. गुरु जीवनाचा दीप ज्ञानदीप उजळतो, अंधकार अज्ञानाचा पळून या दूर जातो. गुरु असतो जगती बहु महाज्ञान दाता, गुरु असतो जगती बहु महाज्ञान दाता. जाणून या घ्यावी जरा फुले सावित्रीची गाथा, जाणून या घ्यावी जरा फुले सावित्रीची गाथा. चरणात नित्य त्यांच्या बळ मिळे जगण्याचे, चरणात नित्य त्यांच्या बळ मिळे जगण्याचे, जळून या जाती नित्य अवगुण प्रारब्धाचे गुरु जीवनाचा खरा, जगी असे कल्पतरू पटावरी जीवनाच्या. चला नित्य त्यांना स्मरू, चला नित्य त्यांना स्मरू.